तर सगळ्यांना गुड morning.
Happy birthday मामा, हॅपी बर्थडे मामा.
तर बघा आता सकाळच्या वाजल्यात अकरा आणि आमची पिहू ना इतकी बोलती ना, लय बोलती. आणि आता मला म्हणली मम्मी माझा व्हिडिओ काढ, मला बोलायचं हाय हाय. तर बघा आता आमची पिहू काय काय बोलते पिहू. आणि हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे सारखंच करते बघा पिहू. का तर बघा भाऊंचा बर्थडे आहे वीस तारखेला.
मला बर्थडे हाय.
तुझा वय तुझा कधी हाय नाम आहे तुझा बर्थडे? तुझ्या आताच नाही, दुगाचा हाय, मामाच्या हाय, मम्माच्या हाय.
मम्मीचा हाय, उकटा हाय, ओम ओम दादा.
हा सगळ्यांची नावं छान बोला आपल्या घरातल्यांची.
मी मम्मी आजी मी मम्मी
<laughs> काकी
काकी पप्पा.
पप्पा कुठं गेलं तुझं? पिवल्या
गाडी पुसून केलं.
गाली पुचून गेले पप्पा. कुठं गेलं कुठं गेलं? <laughs> यांनी गेल्यात बघा वाईला. ह्यांचं काय काम आहे काय माहिती, तर वाईला गेलेत. तर येणार आहेत आता संध्याकाळी चार पाच वाजता. सकाळनं लवकर उठून गेलेत बघा. आणि पिहूने आता मस्तपैकी आंघोळ केली आणि लगेच बोलाय, जशी झोपेत न उठली तसं तिचं बोलायचं स्टार्ट होतंय. तर इतकं बोलते ना, लय बोलती, तिला वैताग येतो बोलून बोलून. आणि रात्री आम्ही पाणीपुरी खायला गेलो होतो. तर बघा
मी केलं होतं पाणीपुरी खायला.
मी गेली होती पाणीपुरी खायला
मी केली होती काली पाणीपुरी खायला.
आणि ताईंला म्हणजे अगोदर फोन केला, भाऊंपाशी होता, माझी आत्या कुदा हाय मामा. भाऊ म्हणलं हाय हाय तुझी आत्या इथंच आहे, थांब देतो. मग आत्याला बोलली, फोन ठेवला आणि परत संध्याकाळी फोन लावला ताईंला. तर आत्या मी पाणीपुरी खाल्ली पोट भरून, पोट भरून म्हणली ना.
हा.
आत्या तू जेवण केलं का? मामा तू जेवण, मामा तुम्ही जेवलं का? माझ्याकडनं चुकलं, सॉरी बरं का. तिच्या भाषेत बोलायचं म्हणलं तिची भाषा कळत नाही लवकर, त्याच्यामुळे जास्तच हे होते. हाय मामा तुम्ही जेवण केलं का? मामा हॅपी बर्थडे, सारखे हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे कालच्यापासून करते. हाय अयो अयो पल्ली पल्ली ड्रेसला माग काय लावलंय कुणास ठाऊक, निघतं निघ नीट उभा राहा चल शहाण्या बाळासारखं. दादा कुठे गेला आपला? दादा
नाही.
हो छान आहे. कुणी आणलाय माहिती का? रा पप्पांनी नाही, कुणी आणलाय माहिती का?
पप्पा पप्पा आणि आला.
पादा.
ही पप्पानी नाही आणला, ही राधा, ही राधा माऊ आहे का बाळवणीची, त्या माऊनी आणलाय ड्रेस. माऊ म्हणायचा नाही, आत्या आत्या
आता आता.
हा बाळवणीच्या आत्यानी आणलाय ड्रेस. ह्याच्यावर जीन्स आहे, जीन्स काय घातली नाही आम्ही, साधी पॅन्ट घातली आणि ड्रेस काढलाय टॉप वापरायला.
हात.
तर राधाताईंनी ड्रेस आणला होता बघा. त्या म्हणल्या माझ्या पुढंच घालते काय, मला म्हणत होते माझ्या पुढंच घालता काय फक्त ड्रेस तुम्ही. म्हणलं नाही घालते मी म्हणलं. दादा कुठे गेला? तर ड्रेस वापरायलाच काढलाय बघा राधाताई आता मी. हे का नाही पिऊ? आत्याला सांग मी ड्रेस वापराय काढलाय म्हणा आत्या. हाय पुढे कृष्णा गेला शाळेत, ओमा पण गेला शाळेत. आता करायचंय धुणं भांडी आणि जेवण आणि मसाला बनवायचा आहे आज बघा. मसाला आमच्या पिहूचे दात लय किडलेत बरं का. पिहू आमची लय मोबाईल बघती, अभ्यास करत नाही, मोबाईल बघती लय, चॉकलेटी खाती लय आणि ऐकत नाही. आणि तिला लय गोड बोलावं लागतं, लय गोड म्हण का का
बाय. पप्पा
आता
पप्पा
बरे पप्पा,
पादो पप्पा
तुझं पप्पा
कुठे गेला पादो पप्पा?
तुझं पप्पा गेला शूटिंगला. तुला सांगितलं नाही का पप्पांनी? नाही वय, झोपेत आहे तवरच गेलं वय. <laughs> नाही म्हणते. कॉफी कोणी पिली सकाळी पप्पा सोबत उठून? हाय कॉफी कोणी पिली?
मी.
<laughs> पप्पांनी दिलती का नाही? सापन माकड काय म्हणली? काय म्हणली? काय म्हणली? सापन माकड भेटली होती पप्पांना, काय म्हणली? छान की छाकन माकाल म्हणली पिऊ कुद हाय, पिऊ सोबत खेळायला यायचं. हाय पिवड्या ना नाही आलं. कशी करते. तर आम्हाला पण दसऱ्याचं धुणं सारण करायचंय बघा. बर प्रॉब्लेम असल्यामुळे आता काही करता येईना. आता डायरेक्ट रविवारी काढायचं, रविवार आणि सोमवार दोन दिवसात सगळं धुवून सगळं घर चकाचक करायचं. आहे का नाही पिवड्या? पिऊ मदत करणार ना मला धुवायला? पिऊ तुतली खुलची चेंबन.
ए, पचली पचली पिढी का तो तिथंच बस, तिथंच बस. हा बस बस, मी येते.
Happy birthday, Mama.
आता काय खरं नाही बाबा, मामाला फोन लावून बी बोलते ना असं बी म्हणते. मामांना या म्हणायचे हिकला. एक दोन म्हणून दाखव की, सकाळी एक दोन म्हणत होती. म्हण की पिवडे. एक,
एक,
दोन,
दोन,
तीन,
तीन,
चार,
पाच,
चार,
चार,
पाच.
छह,
ए पाच लगेच सहावरच गेले. पाच बरे सहा.
वट्टी,
नीट बोल की बाळा, नीट. सहा,
छह,
सात,
सात,
आठ,
आठ,
नऊ, दहा,
नऊ, नऊ, दहा, अकरा,
दहा, अकरा, बारा,
तेरा,
बारा,
बारा, बारा,
तेरा, तेरा, चौदा, पंधरा, पंधरा, पंधरा.
तेरा, तेरा,
बोल की पिवडे. पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. पिवडे आहे. तर बघा ही नवा ड्रेस आहे आणि पिहूच्या ड्रेसला नाही बघा असलं काय झालं म्हणतात. तर ही पिवडी कशाला जरा खेटून उभा राहिल्यामुळे ही झाली. चिकिली काय
nine,
पिहू आमची? काय नाही माझे नकटुळ बिया नको की
nine,
तू छालेत जायचं तुला.
दादा खाले दादा,
दादा छान गे ना.
दादा खाले केला,
तुला जायचं का?
नाही,
का अभ्यास कर करणार
काका असा बसाला, असा बसाला,
म्हण की मग. अयो आई थाय मताला पोलीनी पाठच करून ठेवलंय. हाय
तिथे असा बसाला.
कुदोय तिथं हाय वय. हाय हाय हाय. घ्यायचं असलं तर ही करा म्हणा, फोन लावा. विचार की त्यांना घ्यायला सांग मसाला तुझ्या भाषेत.
ओके, तिथे आते बाजा डोला,
काय होतंय?
तिथे आते बाजा डोला.
तिकात नाकते तुझ्या डोल्यात होय. बाय बाय कर सगळ्यांना, चल.
बाय
नीट नीट बाय.
बाय
भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. सगळ्यांना बाय बाय.
बाय.